नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फॉर्च्युनर मैदानातील आदतचे गट क्रमांक एक ते गट क्रमांक पंचावन्न सगळे गट मित्रांनो लाईव्ह लॉटमध्ये काढून झाले आहेत आणि आता दुसरा गट मित्रांनो काढायला सुरुवात झाली आहे झाली आहे आणि आदतमध्ये मित्रांनो बकासूर मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावाने एकही चिठ्ठी नव्हती, परंतु दुसऱ्यामध्ये मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. एकाच गटात अमित भादले यांचा चिमण्या आणि बकासूर दोघांची मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. तर तो नक्की कोणता गट? तर मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातवरती अमित शेठ भादले यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. या गटात आपला चिमण्या किंवा त्यांच्या दावणीतील वादळ पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो त्याच गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरती मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी आहे. आणि मित्रांनो मला वाटते भिवंडीचा कोणता तरी नंदी असेल बकासूरचा पायरा, बघूया उद्या समजेल. परंतु या गट क्रमांक आठमध्ये चिमण्या आणि वादळ आपला गट आठ तास सातवरती मित्रांनो चिठ्ठी आहे, तर बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे. गट आठ तास आठ. तर मित्रांनो या गटात मित्रांनो कदाचित लढत बघायला सुद्धा मिळू शकते मैत्रीपूर्ण, किंवा त्याच्या पुढच्या गटात जर चिठ्ठी असेल बकासूर किंवा चिमण्याच्या नावाने तर त्यासुद्धा गटात बघायला, परंतु एकाच गटात चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.